अजिंठा वनपरिक्षेत्र सावळदबारा वनपरिमंडळ आणि वनविभाग हद्दीत जंगलातील नीलगाय आणि इतर वन्य प्राणी चारा आणि पाण्याच्या शोधात गावाकडे भटकंती करत असल्याचा प्रकार समोर आला असून गावकऱ्यांच्या सतर्कतेमुळे नीलगायचे प्राण वाचले आहेत.
सोयगाव तालुक्यातील सावळदबारा इथं जंगलातील नीलगाय पाण्यासाठी आणि भुकेनं व्याकुळ होऊन चाऱ्यासाठी गावामध्ये आणि शेतकऱ्यांच्या घरासमोर येऊन ठाण मांडल्याचा प्रकार समोर आलाय. मात्र या नीलगायवरती गावातील मोकाट कुत्र्यांनी हल्ला केला होता. परंतु वन कर्मचारी युसुफ पठाण आणि इतर ग्रामस्थांनी कुत्र्यांना हाकलून लावलं आणि त्या नीलगायचे प्राण वाचवले. गावातील ग्रामस्थांनी या नीलगायला चारा पाणी देऊन वनविभाग कार्यालय इथे घेऊन गेले असता मात्र सावळदबारा वन परिमंडळचे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी मुख्यालयास हजर राहत नसून या कार्यालयाला नेहमी कुलूप लावून बंद अवस्थेमध्ये पडू नये. ही घटना ताजी असताना शेतामध्ये नीलगायवरती परत गावातील मोकाट कुत्र्यांनी हल्ला चढवला, परंतु शेतकऱ्यांनी या मोकाट कुत्र्यांना पिटाळून लावलंय आणि त्या नीलगायचे प्राण वाचवले आणि या नीलगायला चारा पाणी देण्यात आलं. सावळदबारा वन परिमंडळ विभागाचे कर्मचारी मुख्यालयास राहण्यास तयार नाही, त्यात वरिष्ठ अधिकारी त्यांचे त्यांच्यावरती लक्ष आणि नियंत्रण दिसून येत नाही. या कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार आणि बेजबाबदारपणा कधी थांबणार? वरिष्ठ अधिकारी या कर्मचाऱ्यांवरती का मेहरबान आहेत हे मात्र समजायला मार्ग नाही. जर शेतकऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी वेळेवरती खबरदारी घेतली नसती तर मोकाट कुत्र्यांनी या नीलगायाचा जागेवरती फडशा पाडला असता. शेतकरी आणि ग्रामस्थ यांच्या सतर्कतेमुळे या नीलगायाचे प्राण वाचले. जंगलामध्ये पाणवठे कोरडे पडलेले असल्यामुळे पाण्यासाठी जंगलातील अनेक प्राणी भटकंती करत गावाकडे शिरकाव करत आहे. अजंठा वन परिक्षेत्र विभागाचे कर्मचारी अधिकारी या संदर्भामध्ये कधी आणि कोणती खबरदारी घेणार हा मात्र एक मोठा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. प्रतिनिधी जब्बार तडवी, सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, NTV news Marathi.